डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. मराठी नवीन वर्ष म्हणजेच गुढीपाडव्यानिमित्तानं नगरच्या दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनामध्ये लाडके ग्राहक योजना कार्यान्वित केली गेली आहे. या योजनेअंतर्गत ग्राहकांना खरेदीवर आर्थिक बचतीची संधी मिळणार आहे. तर हप्त्यांनी सोने चांदी खरेदीची सुविधा या ठिकाणी मिळणार असून नगरकरांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन नवनाथ भाऊ दहिवाळ आणि सचिन दहिवाळ यांनी केलंय. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांचे नवनागापूर रेणुका स्कूलजवळ आणि यशोदानगर कमानीसमोर पाईपलाईन रोड या ठिकाणी दालन आहे. यामध्ये ग्राहकांना लाडके ग्राहक योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर नवीन मासिक बचत योजना गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर जाहीर करण्यात आली आहे. ग्राहकांनी आवडीच्या दागिन्यांचे आजच्या बाजारभावाप्रमाणे बिल करून पुढील 12 हप्त्यांचे पैसे भरून एक हप्ता त्यांना मोफत दिला जाणार आहे. तर रोजच्या खरेदीवर 1000 रुपयेपर्यंत सूटही मिळणार आहे. 12 महिन्यांच्या हप्त्यांची फेड करून तो दागिना ग्राहकांना बुकिंग केलेल्या भावाप्रमाणे मिळणार आहे. तसेच इतर विविध योजना कार्यान्वित असून विविध सणोत्सव काळात खरेदीवर अनेक ऑफर ठेवल्या जातात. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनामध्ये सर्व प्रकारचे आकर्षक डिझाईनचे सोन्याचे दागिने, टेम्पल ज्वेलरी, कास्टिंग ज्वेलरी, सर्व स्टोन ज्वेलरी, राशीचे खडे, हिऱ्यांचे दागिने हे देखील उपलब्ध आहेत. दागिन्यांच्या घडणावळीवर सर्वात कमी मजुरी असलेले हे दालन असून सर्व शाखांमध्ये हॉलमार्क प्रमाणित बिगर घटीचे दागिने मिळणार असल्याचं दहिवाळ यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai Farmer Producer Company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.